पालकांची चिंता मिटविणारा आणि विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं दप्तराचं ओझं कमी करणारा महत्त्वाचा असा शासन निर्णय महाराष्ट्र शासनानं नुकताच जाहीर केला आहे. जाणून घेऊया काय आहे हा नियम आणि तिसरीपासून दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना टप्प्याटप्प्यानं दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी कोणकोणते पर्याय, निकष यामध्ये लावण्यात आलेले आहेत ते आपण आता समजून घेऊया. शिक्षण व शिक्षणाचं साहित्य, त्यांचं सार्वत्रिकरण होणं, प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं, पाठ्यपुस्तक व वह्या यांच्या वजनानं daptrache oze वाढले जाणे, दप्तराच्या वाढत्या वजनानं विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम व सोबतच राज्यातील खेडोपाडी असणाऱ्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना शाळेत शिकायला जाताना पुरेसे लेखन साहित्य उपलब्ध नसते. या सर्व मुद्द्यांचा विचार करून शिक्षणतज्ज्ञ, शिक्षक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, राज्य परीक्षा मंडळ व बालभारतीचे अधिकारी यांच्या समवेत चर्चा करण्यात आली आहे. या तज्ज्ञ मंडळींनी केलेल्या सखोल चर्चेअंती उपरोक्त परिणामांचा विचार करून विद्यार्थ्यांच्या पाठ्यपुस्तकात वह्यांची पृष्ठे जोडून देण्याविषयीचे सकारात्मक अभिप्राय प्राप्त झाले आहेत. पाठ्यपुस्तकात वह्यांची पृष्ठे जोडण्याबाबत महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळामार्फत तयार करण्यात येणाऱ्या सर्व माध्यमांच्या, सर्व विषयांच्या तसेच या माध्यमांच्या सेमी इंग्रजी माध्यमासह प्रत्येक पाठ्यपुस्तकात पाठ किंवा कविता नंतर आवश्यकतेनुसार 1 ते 2 पृष्ठे, एक पान समाविष्ट करावीत असं तज्ज्ञांनी सुचवलं आहे. वरील सर्व चर्चांमधून पाठ्यपुस्तकांमध्ये प्रत्येक घटक, पाठ, कविता यांच्या शेवटी वहीची 1 ते 2 पृष्ठे जोडण्याबाबतचा निर्णय घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि मग यावरूनच 2 तारखेचा हा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. बघूया शासन निर्णय काय आहे आणि विद्यार्थ्यांना यामुळे काय फायदा होणार आहे. राज्यांमधील शासनाच्या सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांना वह्यांची पाने जोडलेली पाठ्यपुस्तके शैक्षणिक वर्ष 2023-24 पासून पथदर्शी स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. इयत्ता 3री ते 10वीच्या सर्व पाठ्यपुस्तकांसाठी ही योजना लागू करण्यात येणार आहे. या पाठ्यपुस्तकांमध्ये प्रत्येक घटक, पाठ, कविता यांच्या शेवटी वहीची 1 ते 2 पृष्ठे जोडण्यात येतील. या पृष्ठांवर विद्यार्थ्यांकडून वर्ग कार्यामध्ये शिक्षक शिकवत असताना, अध्यापन सुरू असताना महत्त्वाच्या मुद्द्यांचा नोंदी होणे, जसे शब्दार्थ, महत्त्वाचे सूत्र, महत्त्वाचे संबोधन, महत्त्वाची वाक्य, टिपण इत्यादी अपेक्षित आहे. यामध्ये श्रुतलेखन, शुद्धलेखन नोंदविणे अपेक्षित नाही आहे. पाठ्यपुस्तकातील ही पाने माझी नोंद या सदराखाली मुलांनी वापरणं आवश्यक आहे.
शाळेमध्ये शिक्षक प्रत्यक्ष काय शिकवतात याच्या नोंदी या पृष्ठांवर करण्यात येतील. यावरून वर्गकार्याचा स्तर कसा आहे हे समजू शकतं. आवश्यक तेथे या संदर्भानं सुधारणा होण्यासाठी सूचनासुद्धा करता येतील. पाठ्यपुस्तकांमध्ये दिलेल्या प्रश्नांव्यतिरिक्त सराव, वर्गकार्य, गृहपाठ इत्यादींसाठी मुलांनी वेगळ्या वह्या ठेवण्यास मुभा राहील. पाठ्यपुस्तकांमध्ये वह्यांची पाने जोडल्याने पुस्तकांचे आकारमान, वजन व किंमत वाढणार असल्याने या संदर्भात पुढील प्रमाणे कार्यपद्धती अंमलात आणण्यात यावी असे निर्देश देण्यात आले आहेत. नंबर 1, राज्यातील सर्व शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, शासकीय व अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता इयत्ता 3री ते इयत्ता 8वी या इयत्तांकरिताची पाठ्यपुस्तके एकात्मिक स्वरूपात एकूण 4 भागांमध्ये विभागून तयार करण्यात यावीत व त्यामध्ये प्रत्येक घटक, पाठ, कविता यानंतर वहीचं एक पान समाविष्ट करण्यात यावं. नंबर 2, इयत्ता पहिली व दुसरीची पाठ्यपुस्तके सुद्धा एकूण 4 भागांमध्ये तयार करण्यात येऊन त्यामध्ये आवश्यकतेनुसार सरावासाठी पृष्ठे समाविष्ट करण्यात यावीत. नंबर 3, खाजगी आणि विना अनुदानित शाळांमधील इयत्ता 3री ते 10वीच्या विद्यार्थ्यांना नियमित पाठ्यपुस्तके उपलब्ध करून देण्यात यावी. पाठ्यपुस्तक मंडळाकडे नियमित पाठ्यपुस्तकांचा शिल्लक असलेला यापूर्वीचा साठा तसेच पुस्तक विक्रेत्याकडे असलेला साठा संपुष्टात आल्यानंतर सदर पाठ्यपुस्तके एकूण 4 भागांमध्ये शैक्षणिक वर्ष 2023-24 साठी उपलब्ध करून देण्यात यावी. या इयत्तांच्या पाठ्यपुस्तकांमध्ये वह्यांची पाने समाविष्ट करू नयेत. शासकीय शाळांमध्ये सदर योजनेचा फायदा झाल्यास व त्याप्रमाणे सदर पाठ्यपुस्तकांमध्येही वह्यांची पाने समाविष्ट करण्याची भविष्यात मागणी झाल्यास पुढील शैक्षणिक वर्षापासून वह्यांची पाने पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट करण्यात यावीत. नंबर 4, इयत्ता 9वी व 10वीच्या विद्यार्थ्यांकरिता पाठ्यपुस्तकांमध्ये अनिवार्य विषयांची एकूण 4 भागांमध्ये विभागणी करण्यात यावी, परंतु श्रेणी तसेच वैकल्पिक विषयांची पुस्तके स्वतंत्ररित्या उपलब्ध करून देण्यात यावी. नंबर 5, श्रेणी व वैकल्पिक विषयांची पाठ्यपुस्तके 4 भागांमध्ये समाविष्ट न करता विद्यार्थी, पालक, विक्रेते व शासकीय योजनेत होणाऱ्या मागणीनुसार स्वतंत्र पाठ्यपुस्तके उपलब्ध करून देण्यात यावी. कागदाच्या दरात झालेल्या वाढीमुळे पाठ्यपुस्तकांच्या किमतीवर त्याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे समग्र शिक्षा योजनेअंतर्गत व खुल्या बाजारात पुरवठा होणाऱ्या सर्व पाठ्यपुस्तकांचे मंडळाच्या मूल्यांकन सूत्रानुसार नव्याने मूल्यांकन करून त्यानुसार पुस्तकांच्या किमती निश्चित करण्यात याव्यात व सदर पाठ्यपुस्तके 4 भागांमध्ये उपलब्ध करून देण्यात यावी.
उपरोक्तप्रमाणे पाठ्यपुस्तकांमध्ये वह्यांची पाने जोडल्यामुळे पाठ्यपुस्तकांच्या किमतीवर परिणाम होणार आहे. त्यामुळे पाठ्यपुस्तकांच्या सध्या असलेल्या किमतीत यामुळे वाढ होणार आहे. या वाढीव किमतीचा बोजा पाठ्यपुस्तक मंडळावर पडू नये यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांच्याकडून सदर वाढीव किमतीची प्रतिपूर्ती करण्यात येईल. नंबर 8, प्रस्तुत योजनेची यशस्वीता लक्षात घेऊन शालेय वर्ष 2023-24 पासून याबाबतची पुढील कार्यवाही करण्यात यावी. नंबर 9, वरील बाबींवरील होणाऱ्या खर्चाची प्रतिपूर्ती होण्यासाठी राज्य प्रकल्प संचालक समग्र शिक्षा यांनी केंद्र पुरस्कृत समग्र शिक्षा योजनेच्या वार्षिक कार्ययोजना व अंदाजपत्रकामध्ये आवश्यक निधीची तरतूद करावी. अशा प्रकारे हा शासन निर्णय या संकेतांकांनुसार उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि हा शासन निर्णय सर्व प्रतींसह सर्वत्र पोहोचही करण्यात आलेला आहे. अपेक्षा आहे या शासन निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा परिणाम हा काही अंशी नष्ट होईल किंवा त्याने मुलांना आणि पालकांना काहीसा दिलासा मिळेल.